आज अखिल मंडई मंडळ आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांचं संयुक्त पत्रकार परिषद आहे सार्वजनिक गणेश उत्सव 2025 संदर्भात. तर मी अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब थोरात यांना सांगतो की त्यांनी तुमच्याशी संपर्क साधावा.
नमस्कार. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर संपूर्ण पुणे शहरात नव्हे तर देशामध्ये गणेशोत्सव साजरा होतोय. अत्यंत उत्साहाने आणि धार्मिक पद्धतीने हा उत्सव साजरा होत असतो. याही वर्षी तो होईल. सर्व गणेश मंडळ एकत्र येऊन, सर्व कार्यकर्ते, प्रशासन असेल, सर्वजण एकत्र येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतात. यंदाचा उत्सव साजरा करत असताना आम्ही महत्वाच्या विषयाकडे येतो. 6 सप्टेंबरला आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. तुम्ही म्हणताल की गणपती बसायच्या आधीच विसर्जनाची सुरुवात का करताय, पण हा विषय खूप महत्वाचा आहे म्हणून आम्ही आधी सांगतोय. 7 सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण आहे आणि त्याचं खगोलशास्त्र आणि धार्मिक या दोन्ही गोष्टी पाहता आपल्याला त्याच्या बाबतीत विचार करायला लागेल. 7 सप्टेंबरला 12:37 वेद चालू होतात ग्रहणाचे आणि वेद काळामध्ये आपल्या घरातले देव असू किंवा मंदिरातले देव असू, सार्वजनिक गणपती असतील किंवा इतर कुठलाही देव असू, देवता असू, यांच्या मूर्ती ग्रहण काळ संपेपर्यंत झाकण्याची प्रथा आहे. ओलं फडकं करून आपल्या घरातले देव आणि सगळे झाकले जातात आणि ग्रहण काळ पूर्ण झाल्यानंतर त्याची पूजा करून स्वच्छ धुवून तो परत स्थापित केला जातो. तर आपली गेली अनेक वर्ष आपण बघतोय विसर्जन मिरवणूक ही 24 तास, 27 तास अशी चालत असते. खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वेळ जातो. यंदाच्या वर्षी 12 वाजायच्या आत 7 तारखेला विसर्जन मिरवणूक संपवावी म्हणून आम्हाला काही महत्वाचे निर्णय या ठिकाणी घ्यायला लागत आहेत. 12 वाजायच्या आत अशासाठी त्याचं कारण आधीच सांगितलं, 12:37 वेध चालू होत आहे. प्रत्येक गणपती मंडळाचा गणपती हा आपापल्या मंदिरात ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी करावी अशी सर्वांचीच भावना आहे आणि त्याच्या मागे धार्मिक कारण सुद्धा आहे.
याच कारणासाठी आणि सर्व मंडळांना लवकर विसर्जन करण्याची मदत व्हावी म्हणून आम्ही यावर्षी, आपल्याकडे प्रेस नोट आता पोहोचले असेल कदाचित, आम्ही यावेळेला असा निर्णय घेतोय. दरवर्षी आम्ही संध्याकाळी 7 वाजता आरती करून निघायच्या तयारीत असतो, परंतु यावर्षी सर्व मंडळांच्या सोयीसाठी, सर्व कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या भाविकांच्या सोयीसाठी आम्ही यावर्षी ज्या ठिकाणाहून गणपतीची मिरवणुकीची सुरुवात होती त्या टिळक वर्षाची ही परंपरा आहे. या परंपरेमध्ये आता पहिल्यांदाच खंड पडतोय, पण हा खंड पडत असताना त्यामागे दोन कारण आहेत. पहिलं कारण ग्रहणाचं आम्ही तुम्हाला सांगितलंच आहे, आणि गेली 3-4 वर्ष कोरोना काळापासून आम्ही 7 वाजता म्हणजे 7 वाजता गणपतीची आरती करून संध्याकाळी तयार असतो. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा आम्हाला विचारणा होती, तुमची तयारी असेल तर आम्ही मार्ग रिकामा करून दिलेला आहे, तर आपण त्वरित निघा. त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही 7 वाजता मंडई परिसरातून विसर्जनाला मार्गस्थ होतो, परंतु बेलबाग चौकात यायला आम्हाला पहाटेचे 4:30-5 वाजतात. हा 3 वर्षाचा अनुभव आहे. कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोलिसांच्या वतीने आम्हाला होत नाही, त्यांनी दिलेला शब्द ते पाळत नाहीत, त्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागतोय. त्याची संख्या कमी करावी, फक्त विसर्जन वेळेत होण्यासाठी. आणि गेले अनेक वर्ष, गेली 3-4 वर्ष मी आता सांगितलं तुम्हाला, अनेक भाविकांचे आम्हाला फोन येतात की आम्ही पहाटेपर्यंत ताटकळत आपल्या गणपतीच्या दर्शनासाठी थांबत असतो, परंतु तुम्हाला खूपच उशीर होतो, त्यामुळे आम्ही लवकर निघण्याच्या तयारीत असतो आणि लवकर घरी जातो. आमचं दुर्दैव आम्हाला दर्शन घेता येत नाही, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून हा काहीतरी चांगला निर्णय घ्या, अशी भाविकांची पण मागणी होती, म्हणून आम्ही हा निर्णय घेतोय. विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यानंतर 5वा गणपती जेव्हा शेवटचा निघेल टिळक पुतळ्यापासून, त्याच्या मागे आम्ही आमचे विसर्जन मिरवणूक सुरू करणार आहोत. कोणाला काही विचारायचं असेल तर
मला असं विचारायचं होतं की गेल्या 2 वर्षांपूर्वी दगडूशेठनी 4 वाजता मिरवणूक काढायला सुरुवात केलेली आहे.
हा.
त्या मागच्या वर्षी पण तुम्ही प्रथा परंपरा बाजूला ठेवून परवानगी दिली होती पुढे जाण्यासाठी. यावेळेस तुमचा निर्णय काय असणार? पुढे जाऊन देणार का?
नाही, आमचं दगडूशेठच्या बद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. त्यांचं 4चा वेळ आहे, त्यांनी 4ला निघावं. आम्हाला 2:30 वाजता मार्ग मिळाला तर आम्ही 2:30 वाजता निघून जाऊ, कदाचित दगडूशेठच्या आधी पण जाऊ. दगडूशेठ आमच्या मागे येईल किंवा ते किती वेळ लागतो त्याच्यावर अवलंबून आहे, परंतु आम्ही मानाच्या गणपतीच्या मागे जाणार.
ही परंपरा कायम राखणार.
हा निर्णय फक्त
मी आपल्या प्रेस नोटमध्ये स्पष्ट लिहिले, या वर्षीपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि ही कायमस्वरूपी राहील. म्हणजे ग्रहणामुळे या वर्षी करतो आणि पुढच्या वर्षी परत आहे तसं असं काहीही नाही. या वर्षीपासून आम्ही दरवर्षी मानाच्या गणपतीच्या मागे विसर्जनाला सहभागी होणार आहोत.
प्रमुख मंडळ जे आहेत किंवा मानाचे मंडळ जे आहेत, तर त्या मंडळांकडून ढोलताशा पथकं किंवा बाकीचे जे पथकं आहेत तर ते मोठ्या प्रमाणात वापरले जातात आणि त्याच्यामुळं गॅप पडतो आणि विलंब होतो. तर ह्याच्यावरती आपण नियंत्रण आणण्यासाठी काय करतो?
नियंत्रण आहे, आम्ही प्रत्येकाला विनंती करतोय. नियंत्रण आम्ही सर्व गणपती मंडळ आम्ही एकत्र असतो. पुणे शहरातले प्रत्येकाची नियंत्रण आहे, आम्ही प्रत्येकाला विनंती करतोय. नियंत्रण आम्ही सर्व गणपती मंडळ आम्ही एकत्र असतो. पुणे शहरातले प्रत्येकाची एकी, आमचं ब्रीदवाक्यच एकी हेच बळ म्हणून. तर आम्ही कुणाला दोष देणार नाही, फक्त आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की आपले ढोल पथकाची संख्या किंवा आपला जो ताफा असतो मोठा त्याची संख्या कमीत कमी ठेवावी, जेणेकरून विसर्जन मिरवणूक लवकर संपवता येईल आणि नागरिकांना आणि मंडळाच्या लोकांना सुद्धा कुणा पथकं लावू म्हणून. इतर मंडळांना आमची विनंती की त्यांना आम्ही सांगतोय म्हणजे आम्ही करायचं नाही असं नाही, आम्ही सुद्धा त्याचा विचार निश्चित करणार आहोत. त्याचा फायदा सर्व भाविकांना गरजेचा आहे आणि त्या दर्शनासाठी लाखो लोक रस्त्यावरती असतात. आणि माझं फक्त लक्ष्मी रोडच्या मंडळांनाच नाही, टिळक रोड असेल, केळकर रोड असेल, कुमठेकर मार्ग असेल, या सर्व मार्गातील मंडळांना विनंती की त्यांनी आपल्या पथकाची संख्या कमी करावी आणि डीजेचा वापर शक्यतो करू नये, कारण त्याच्यामुळे होणारा त्रास, त्यातून नागरिकांची होणाऱ्या तक्रारी या होऊ नयेत म्हणून हा निर्णय त्यांनी पण घ्यावा अशी आमची सर्वांची कळकळीची विनंती.
अण्णा, एक विषय असा होता की तुम्ही म्हणालात की पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत नाही किंवा काय, पण आता मंडळांच्या बैठकीमध्ये असा निर्णय होतो की तुम्ही फक्त सूचना करा पोलिसांना, आम्ही आम्ही निर्णय घेऊ. मग तोच हा निर्णयाचा भाग आहे का की आम्ही निर्णय घेऊ निश्चय?
कोण? नाही नाही, निर्णय कोण घेऊ म्हणतात? पोलीस म्हणतात.
नाही नाही नाही, मंडळ म्हणतात तुम्ही फक्त आम्हाला सूचना करा, आम्ही काय करायचं ते आम्ही करतो, असं परवाच्या गणपती मंडळाच्या बैठकीत सुरू होता मंडळाच्या कार्यक्रमात.
नाही नाही, कसं असतं नाही कसं असतं, पोलीस प्रशासन हे मार्गदर्शन करत असतं आणि कायदा व सुव्यवस्था पाळण्याचं काम हे पोलिसांचं आहे. निर्णय घ्यायचा ह्या मंडळांनी एकत्र येऊन करायचा असतो, परंतु गेले अनेक वर्ष पोलीस असेल, शासकीय अधिकारी असतील, महानगरपालिका असेल, याचे अधिकारी आणि मंडळ ही एकत्र बसून अनेक निर्णय घेतले जातात आणि ते अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने होतात. आता आमच्या बाबतीत सांगितलं की पोलिसांचं सहकार्य गेली 4 वर्ष झालं नाही कोरोना नंतर, कारण आम्हाला 7 वाजता तुम्ही तयार राहा, आम्ही 7 वाजता तयारच असतो.
परंतु आमच्या मंडईतनं मिरवणूक निघाल्यावर टिळक पुतळ्यापर्यंत आम्हाला 8-8 तास लागतात. किती मिनिटाचं अंतर येते? भले आम्ही 50 ढोल पथकं लावलेले असतील, तिथं यायला एवढ्या 8-8, 9-9 तास लागत नाही तो तेवढ्या काळामध्ये. तर ह्या कारणामुळे आम्ही अक्षरशः कंटाळलेलो आहोत आणि आमच्या बरोबर इतर मंडळांचे पण हाल होऊ नये, कुणाच्या तक्रारी होऊ नये, कुणाचे वाद होऊ नये, सगळ्यांना सोयीस्कर मार्ग मिळाला पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
मग आता तुम्ही म्हणालात की सगळी मंडळं मिळून निर्णय घेतलाय, मग आता दगडूशेठ वगैरे सगळे तुम्ही मिळून हा निर्णय घेतलाय का?
इतर मंडळांशी चर्चा केली का?
नाही, हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. दगडूशेठ वगैरे आम्ही सगळे बरोबरची मंडळ आहोत. या वर्षी आम्ही लवकर निघण्याचा निर्णय हा आमचा आहे, त्यामुळे तो प्रश्न आहे. आता आम्ही त्यांना सगळ्यांना सांगणार, तुमच्या मार्फत तो निरोप त्यांना जाईल सुद्धा. आम्ही सुद्धा वैयक्तिक बोलतोय त्यांच्याशी. आता गेली अनेक वर्ष आमच्या बरोबर बाबू गेनो आणि जिलब्या मारुती पण सलग असतात, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय, आम्ही एकत्रित जाण्याचाही प्रयत्न करतोय, निश्चितपणे करणार आहोत, कारण अनेक वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. आमच्या एकमेकांच्या पिढ्यानपिढ्या असलेले संबंध, गणपती मंडळामध्ये त्यांचे वडील आजोबा हे काम करतायत, आमची पण लोक काम करतायत, पिढ्यानपिढ्या आम्ही काम करतोय अगदी लहानपणापासून. तर ते रिलेशन जपणं सुद्धा आमचं काम आहे. मंडळांचा एकोपा राहणं सुद्धा आमचं काम आहे. ते एकोपा राहावा त्यासाठी सर्वांची चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतला. बऱ्याच मंडळांच्या आम्ही हे कानावर पण घातलेले आहे. अशा पद्धतीने आम्ही लवकर निघतोय.
आणि तुम्ही मगाशी म्हटलात की कंटाळा आलेला आहे, ढोल ताशा पथकांमुळे फार उशीर होतो आणि तुम्हीच हा बदल करण्याचा ठरवलेला आहे. तर मग भाऊ रंगारी मंडळ त्यांनी समजा केळकर रस्त्यावरनं काढली, तुम्ही कुमठेकर रस्त्यावरनं काढली, मानाचे 5 गणपती लक्ष्मी रस्त्यावरनं आले, तर आणखी वेळ होऊ शकतो.
नाही, हा तुमचं म्हणणं बरोबर आहे. हा प्रयत्न मागे झाला होता, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये 132 वर्षापासून 33 वर्षापासून टिळक महाराजांनी असेल, भाऊ रंगारींनी असेल, ह्या जुन्या जाणत्या लोकांनी एक क्रम ठरवलेला होता आणि लक्ष्मी रोडने जाण्याची त्यावेळेला प्रथा होती. गणपती मंडळ खूप कमी प्रमाणात होते, त्यामुळे ही प्रथा तोडणं आम्हाला योग्य वाटत नाही. एक वर्ष मंडळांनी तो प्रयत्नही केला होता, उशीर होतोय म्हणून आम्ही कुमठेकर मार्गाने गेलो, परंतु त्याचा थोडस आमच्या मंडळामध्ये पण नाराजी निर्माण झाली आणि अनेक भाविक, अनेक भक्त पुणे शहरातली ही खूप मोठ्या प्रमाणात नाराज झाली की आम्हाला खूप धावपळ करायला लागली, लक्ष्मी रोडवरनं इकडं इकडून इकडं पळापळी करावी लागली. तर तुम्ही पुढच्या वर्षीपासून लक्ष्मी रोड काही सोडू नका. आम्ही तुम्हाला माहितीसाठी, तुम्ही आता जुनी लोक आहात, तुम्हाला माहिती की अनेक लोक घरात गजर लावून बसतात, त्यांना माहिती असतं मंडईचा गणपती कधी येणार, दगडूशेठ कधी येणार, भाऊ रंगारी कधी येणार. मग त्या गजर लावून ते सकाळी पहाटे पहाटे आंघोळ वगैरे करून खास दर्शनासाठी लक्ष्मी रोडला येतात आणि दर्शन झाल्यावर आपल्या मार्गी लागतात. तर लक्ष्मी रोड सोडायचं आमचं काही कारणच नाहीये, आम्ही लक्ष्मी रोडने जाणार आहोत.
टाइम मॅनेजमेंट बाबत आपण पोलीस आयुक्तांशी बोलणार आहोत.
कशाच्या बाबतीत
जो विलंब जो होतो गणपती मंडळामध्ये जो गॅप पडतो त्या
नाही, वेळ नाही.
नाही, आमच्या दगडूशेठ हलवाई गणपतीचा जेव्हा कार्यक्रम झाला बक्षीस समारंभाचा, तेव्हा पोलीस आयुक्त होते तिथे, त्यांना याची कल्पना दिली आहे की ग्रहणाच्या कारणामुळे तुम्ही लवकरात लवकर कशी मिरवणूक संपवता येईल याचं दक्षता घ्या.
संदर्भात आपण आयुक्तांशी बोलणार आहोत.
योगायोगाने आजच DCP zone 1 यांची या संदर्भात 5 वाजता मीटिंग आहे पोलीस अधिकाऱ्यांबरोबर, आमच्या महत्वाच्या आणि मानाच्या गणपतींच्या बरोबर. त्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांना याची कल्पना देणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढचे निर्णय घेऊ.
मानाच्या 5 गणपती मंडळांचाच लवाजमा खूप मोठा असतो दरवेळेस.
त्यांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे, त्या पाचही मंडळाच्या सर्व अध्यक्षांची, पदाधिकाऱ्यांची आम्ही एकत्रित मीटिंग घेणार आहोत. त्यांना पुन्हा एकदा विनंती करणार आहोत की आपला लवाजमा या वर्षी तुम्ही कमी करा. त्यांना याची कल्पना देणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढचे निर्णय घेऊ.
मानाच्या 5 गणपती मंडळांचाच लवाजमा खूप मोठा असतो दरवेळेस.
त्यांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे, त्या पाचही मंडळाच्या सर्व अध्यक्षांची, पदाधिकाऱ्यांची आम्ही एकत्रित मीटिंग घेणार आहोत. त्यांना पुन्हा एकदा विनंती करणार आहोत की आपला लवाजमा या वर्षी तुम्ही कमी करा. त्याचं कारण तुम्हाला माहिती, खगोलशास्त्राच्या दृष्टीने बघायचं झालं तर ग्रहण काळामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्ती येऊ शकते. देवाच्या कृपेने ती येऊ नये, नैसर्गिक आपत्ती येऊ शकते. आणि धार्मिक दृष्टीने बघायचं झालं तर 12च्या आत तुमची विसर्जन मिरवणूक पूर्ण व्हायला पाहिजे. त्या दोन्ही कारणांमुळे आम्ही त्यांनाही विनंती करणार आहे की तुमचा ताफा जो काय असेल, मल्लखांब आहे, अमुक आहे, बऱ्याच गोष्टी असतात किंवा अनेक बँकांची पथकं या लोकांबरोबर सहभागी झालेले असतात, तर यांना विनंती करणार आहे की तुम्ही हे पथकं कमी करा, बाकीच्या लोकांचा सुद्धा तुम्ही विचार करा आणि निश्चितच आमच्या विनंतीला मान देऊन त्या गोष्टीचं ते पालन करतील अशी मला खात्री आहे.
पोलीस एक प्रश्न होता की त्यांनी सांगितलं की तुम्ही ढोल पथकांची संख्या कमी करण्याबाबत मंडळाचा तुमचा काय निर्णय झाला आहे? भाऊ.
नाही, नक्कीच ना. आता अण्णांनी जर सांगितलं की एक बँड आणि त्यांची एक पथक असते, नॉर्मली भाऊरंगारीला 3 पथकं असतात, तर आता आज तर आम्ही जाहीर केलं आहे दोघांनी की मानाच्या पाचव्या गणपतीच्या पाठोपाठ आम्ही निघणार. पण आता ही दोन्ही मंडळाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्यासोबत एकत्र बैठक होऊनच ही निर्णय झाली. आणि जी पथकांची संख्या जी कमी आहे ते ऑलरेडी आमच्या प्रेस नोटमध्ये पण ही पथकांची संख्या कमी ठेवावी. तर याच्यात आमची पण इंटरनल एक वेगळी परत बैठक होणार, पण त्या ट्रस्टची विसर्जन अजून वेळ आहे, पण आधीच ही भूमिका काय ही सांगायची होती. आणि नक्कीच आम्ही पण विचार करू की जेवढं पथकं आम्ही लावतो त्याची संख्या कमी करायचा आम्ही पण विचार 100% करणार.
सुनीत सर, तसं बघायला गेलं तर मग तुळशीबागचं देखील 125 वर्ष आहे, तर मग ते तुमच्या विनंतीला मान देणार का? कारण एकूणच पाहिलं गेलं तर मग जेव्हा सुवर्ण रौप्य मुहूर्त असतं तेव्हा बऱ्यापैकी मंडळ ऐकत नाही, जास्त पथकं लावतात किंवा बँड वगैरेची संख्या देखील जास्त असते. याबद्दल काही चर्चा झाली आहे?
हे बघा, आता अण्णांनी आताच एक सांगितलं ना, मानाच्या गणपतींसोबत आम्ही एक बैठक घेणार आहे सगळेजण. त्या बैठकीत अनेक गोष्टी चर्चा होईल. त्याच्यात 125 वर्ष तुळशीबागची असेल किंवा जसं होनाजीची 125 वर्ष पण आहे, अनेक मंडळांची 75 आहे, 100 वर्ष पण आहे.
होनाजी.
तर ती पहिले मानाचे जी आहे तुळशीबाग घेतलं तर तुळशीबागला ऑलरेडी आम्ही सांगितलं, मी वैयक्तिक बोललो त्यांच्याशी की तुम्ही थोडं 125 वर्ष असेल तरी लवकरात लवकर मिरवणूक कशी संपेल त्याच्या हिशोबाने तुम्ही नियोजन करा. पण परत एकदा अण्णा आणि मी मानाचे पाचही गणपती सोबत आम्ही बैठक घेऊन ही सूचना किंवा जे पण चर्चा होईल सदर पॉझिटिव्हली ते आम्ही करू त्यांच्याशी.
प्रमुख मंडळ आणि मानाची मंडळांना सन्मानाने वागणूक देतात पोलीस. शेवटची जी मंडळ आहेत, ती छोटी छोटी मंडळ आहेत, त्या मंडळांना उशीर होतो आणि मग शेवटी पोलीस लाठी काठीचा वापर करतात, त्यांना मारतात. तर ह्याच्या संदर्भात आपण पोलिसांची आपण.
हे टिळक रोडला जास्त झाले.
नाही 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 नाही, हा काहीतरी एखाद्या मंडळाच्या बाबतीत झाला असेल, हे सर्रास घडत नाही. काहीतरी चूक मंडळांच्या काही एक दोन चार लोकांकडनं होती. पोलीस प्रशासन उत्तम प्रकारे काम करत असतं. त्यांचं काम मी सुरुवातीला सांगितलं, कायदा व सुव्यवस्था पाळणे हे त्यांचं काम आहे. आमची त्यांच्याबद्दल काहीही तक्रार नाही. आमच्या वैयक्तिक बाबतीत बघायचं झालं तर त्यांनी वेळेचं नियोजन आमचं पाळलं नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. परंतु आता तुम्ही टिळक रोडचं म्हणलं, टिळक रोडच्या लोकांनाही आमची विनंती आहे की तिथं काय होतं, लोक लाईनीत लागतात आणि मिरवणूक सुरू झाली तरी सुरूच करत नाही, किंवा लाइटिंगचे गणपती असतील ते पुढं मार्ग असून सुद्धा मार्ग पुढे जातच नाही. तर तसं व्हायला नको. त्यांचं नियोजन पद्धतीने काम कसं व्हायचं पाहिजे याची पण दक्षता आम्ही घेऊ. जुनी मंडळ असल्यामुळे आम्ही त्यांनाही विनंती करू, केळकर रस्त्याच्या मंडळांना विनंती करू, कुमठेकर मार्गाचे मंडळ आहेत त्यांनाही विनंती करू. परत दुसरं महत्वाचं, आपण एक गेली 2-4 वर्ष बघतोय की लक्ष्मी रोडला एक आतमध्ये एंट्री करायला बरेच मार्ग आहेत. बँक ऑफ Maharashtra पासून आहे किंवा पुढं बाजीराव रोडनं आत घुसतात, तर शगुन चौकात नाही. तर अनेक मंडळं तिथून लक्ष्मी रोडनं घुसण्याचा प्रयत्न करतात. गर्दीच्या ओघात पोलिसांचं लक्ष चारी रोडकडे असतं, मधल्या रस्त्यांमध्ये नसतं. त्यामुळे तिथनं अचानक मंडळ घुसून गर्दी वाढते आणि विसर्जनाला उशीर होतो, कारण नसताना.
ओके.